उद्देशून कधी वाईट बोल, विरोधकांचं काम असू द्या. गावातील भाऊ अनेक लोक व्हॉट्सअपवर चॅटिंग करून सांगायचे की आमदार साहेब धरणाचं काम करणार नाही, तुम्ही काय आमदारांमागे फिरले, पण हे गाव तुमच्या पाठीशी होतं, सर्वसाधारण लोक तुमच्या पाठीशी होते. जरी नेते तुमच्या पाठीशी होते, सर्वसाधारण लोक तुमच्या पाठीशी होते. स्वर्गीय दादासाहेबांची आठवण कालही आमच्या गावातील रमेश काका दशपुते नाशिकहून आले, ते सांगत होते स्वर्गीय दादासाहेबांची शिकवण ही आमदार आमदार साहेबांना आहे म्हणे. आम्ही नाशिक
तुमच्या स्तरावर जे काही करता येईल, थ्री फेज लाईटची तेवढी व्यवस्था आमची करून द्या. आम्हाला कुठलीही व्यवस्था अडचण राहणार नाही. संपूर्ण गाव तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही, हेही या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. यानंतर जास्ती काही वेळ घेणार नाही. या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आहे. ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच.
वास्तूमध्ये आपला कारभार बघत होती. पण काही का असेना ह्या बॉडीने ही शाळा ही आपलं ही ग्रामपंचायत इथे आणली, गावाच्या बाहेर आणली, गावाची शोभा वाढवली. याच्यासाठी मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. दुसरं बोलायचं झालं, गावातलं काही अटीतटीचं राजकारण असो ते बाजूला सारून आपण नितीन भाऊंच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. पन्नास वर्षापासून असलेलं आपलं धरणाचं काम भाऊंच्या पाठपुराव्यामुळे ते आज मार्गी लागलेलं आहे आणि आज युद्ध पातळीवर चांगल्या पद्धतीने काम त्याचं चालू आहे. भाऊ सुद्धा आता त्यांना वेळ मिळाला तर ते व्हिजिट देतीलच तिथे, पण असं काम यापूर्वी झालं असतं तर आपली ही आज परिस्थिती झाली.
पासून आमची नाशिककडे जाण्याचा जो रस्ता आहे, स्पेशली म्हणजे मार्कंडे बारीचा, त्या मार्कंडे बारीचे कटिंग करून आणि जेवढं त्याचं म्हणजे किलोमीटर कमी करता येतील, खास त्याच्यासाठी बारी कटिंग करणं हे महत्त्वाचं आहे. पुढे जवळजवळ बारीपासून तर संगमनेर फाट्यापर्यंतच आम्ही आमदार झिरवाळ साहेबांशी चर्चा करून त्यांनी त्यावेळेस माझ्या एक दिलेल्या पत्रावर त्यांनी आपलं तिथे काम केलेलं होतं आणि त्या संगमनेर फाट्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. तरी पण तिथे तीन तालुक्यांचा म्हणजे एक बॉर्डरचा प्रश्न येतो, एक चांदवड, नंतर आपले दिंडोरी आणि कळवण. तर तिघही आपल्या आमदार साहेबांची तुम्ही सर्व चर्चा करून आणि तो प्रश्न सोडवा ही माझ्याकडून अपेक्षा.
खंबीर असं नेतृत्व अजितदादा पवार साहेबांच्या पाठिंब्याने पावलं टाकत असताना ओतूरचा जो प्रश्न होता, जो सगळ्या आपल्या या पाच खेड्यांसाठी जर नाही तर पूर्ण तालुक्याला सुद्धा वाटायचं, आमच्यासारख्यांना सुद्धा वाटायचं की हे ओतूर धरण कुठेतरी पूर्ण झालं पाहिजे आणि त्या परिसरातील शेतकऱ्यांना नंदन होण्यासाठी नंदनवन होण्यासाठी याचा उपयोग झाला पाहिजे. आपण सगळेजण साक्षीदार आहोत. ते धरण मार्गी लागण्याचं म्हणजे लावण्याचं काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला करून दाखवलेलं आहे. निश्चितपणे याच्या पुढच्या काळात तिथं पाणीसाठा होऊन पुढे आपल्याला त्याचा तो पाणीसाठा सुद्धा निश्चित बघायला मिळेल. मी या ठिकाणी बोल.
चांगलं चालू आहे. तुमच्यावर विश्वास ठेवून मी म्हणजे काय तिथे एवढ्यात तर काही व्हिजिट मारली नाही, पण तुम्ही म्हणता काम चांगलं आहे, निश्चितच त्या कामाकडे तुम्ही कृपा करून परत लक्ष ठेवत जा. काही उणीवा असतील तर त्या ठेकेदाराला जाणीव करून द्या. अधिकाऱ्यांचे तर नंबर मला वाटतं तुमच्याकडे पण आहेत, कारण की त्या धरणासाठी बरीचशी मंडळी आलीच होती माझ्याबरोबर मुंबईला शेवटच्या टप्प्यात. ती नेण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं का न्यायचं होतं. आणि निश्चितच संबंधित जो काही ठेकेदार होता, मलाही माझा परिचयाचा नाही, नात्या गोत्याचा नाही, पण काम ज्या पद्धतीने करतोय तो एवढ्या स्पीडली काम करणं म्हणजे सोपं नाही, कारण की फंड्स पण फार कमी जास्त कमी जास्त आधीमधून येतात, पण तरी तो करून राहिला काम. कारण की वेळोवेळी मी ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याकडनं मी माहिती घेत असतो कामाची प्रगती, आणि भविष्यात आपल्याला कॅनल पण.
मला उद्देशून कधी वाईट बोल, विरोधकांचं काम असू द्या, गावातील भाऊ अनेक लोक व्हॉट्सअपवर चॅटिंग करून सांगायचे की आमदार साहेब धरणाचं काम करणार नाही, तुम्ही काय आमदारांमागे फिरले, पण हे गाव तुमच्या पाठीशी होतं, सर्वसाधारण लोक तुमच्या पाठीशी होते.